आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं थोडं गरम झाल्यावर त्यात जिरे मोहरी घालून घेऊ. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यात हिंग घालून घेऊ.
थोडासा हिंग आणि कांदा आणि थोडीशी कोथिंबीर परतून घेऊ,
त्यात चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊ.
मिक्स करू व्यवस्थित, म्हणजे कांदा लवकर शिजतो.
आता त्यात तुरीची डाळ घातलेली आहे आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊ.
थोडीशी डाळ परतून घेऊ. गवारी आणि चांगलं परतून घेऊ, म्हणजे गवारीचा कच्चटपणा निघून जातो. यावर झाकण घालून ठेवू, म्हणजे व्यवस्थित शिजली असेल, पाणी पण आटले असेल. अधूनमधून मी एक चमचा मारून घेतलेला होता. व्यवस्थित शिजले बघा आता गवारी, म्हणजे व्यवस्थित भाजली आहे.
त्यात आता चवीनुसार तिखट घालून घेऊ. जेवढं कमी जास्त तिखट आवडते तुम्हाला त्यानुसार तिखट घाला.
तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही तिखट घालू शकताय. व्यवस्थित मिक्स करून घेऊ
आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ.
आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी साखर घालून घेऊ, अगदी चवीपुरती थोडीशी, आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि शिजवून घेऊ चांगलं. गॅसची आच मंदच ठेवायची आहे.
आता बघू, भाजी थोडीशी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. दोन चमचे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता बघू भाजी कितपत शिजलेली आहे. बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेते. आणि भाजी बऱ्यापैकी शि चांगली शिजलेली आहे. आता जिरे, थोडीशी मोहरी, हे चांगलं तडतडून घेऊ. थोडासा हिंग आणि कांदा मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ आणि ढबू मिरचीचे काप घालून घेऊ. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि थोडंसं तेलावर परतून घेऊ, म्हणजे कच याचा कचटपणा जाईल. हे व्यवस्थित भाजलेलं आहे बऱ्यापैकी. त्यात आता तिखट घालून घेऊ चवीप्रमाणे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आई, मी त्याला पीठ काढलंय, सगळंच पीठ काढ.
आता थोडंसं पाणी घालून घेऊयात.
काय म्हणली तू? हा, हे चाल, त्याला पाणी आणि मला पाणी प्यायचंय, चाल.
आता थोडा काळा मसाला घालू, करून घेऊ. चवीपुरती किंचित ठेवून घेऊ.
आता बघूया भाजी शिजलेली आहे का. बऱ्यापैकी मोठ्या गॅसवर ठेवलेली होती. कूट घालून घेऊ आणि परत मिक्स करून घेऊ, शिजवून घेऊ. आता पाहू शिजली की भाजी. बऱ्यापैकी शिजलेली आहे भाजी. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता इथं भाजी शिजलेली आहे. मी गॅस बंद केला आहे आणि चेक करून बघितलेली आहे भाजी चांगली व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता झाकण घालून अशीच ठेवू थोडा वेळ.
आजचा लंचमध्ये चपाती, वांग्याची भाजी, गवाऱ्याची डाळ घा घालून केलेली भाजी असा बेत आहे. त्याचबरोबर उकडलेली कणसंसुद्धा आहेत. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.